नाशिकच्या नांदगाव येथे मुसळधार पाऊस, शाकंबरी नदीला पूर, कांद्याचे शेडमध्ये पाणीच पाणी, कांदे गेले वाहून, मकावर्ती पाणी, व्यापाऱ्यांचे 2.5-3 लाखाचे नुकसान. मुसळधार पावसामुळे नदी नाले पूर्ण भरून वाहू लागल्याने घरात कांद्याचे चाळीत पाणी शिरले. नागरिकांची घरांचे नुकसान झाले, भिंती कोसळल्या तर राहते घर पडले. नांदगाव दिनांक 27 सप्टेंबर शनिवारी सायंकाळी 5 वाजेपासून मुसळधार पावसाची हजेरी लावली. परिसरात रात्रभर कधी मध्यम तर कधी मुसळधार स्वरूपाचा पाऊस चालू होते. नांदगाव येथील कांदा व्यापारी गोकुळ खैरनार राहा मल्हारवाडी यांचे दहेगाव फाट्याजवळील कांद्याच्या शेडमध्ये रात्री मुसळधार पावसामुळे पाणी शिरल्याने मोठी नुकसान झाली. कांदे वाहून गेले तर मकावरती पाणी फिरलं. काही कांदे सडून गेले, खराब झाले. अंदाजे 2.5 ते 3 लाखाची नुकसान झाल्याचे व्यापारी गोकुळ खैरनार यांनी सांगितले व प्रशासनाने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी केली.
मी गोकुळ रामभाऊ खैरनार, राहणार मल्हारवाडी, येवला रोड, सोनालिका शोरूम. रात्री कालपासून इतका जबरदस्त धुवाधार पाऊस झाल्यामुळं रात्री आम्ही आमच्या शेडवर आल्यानंतर बघितल्यानंतर तर पूर्ण मका, कांदे वगैरे सर्व शेडमधले वाहून गेले. लवण इतका जोरात होता, पाऊस इतका जोरात होता का त्याची काही सीमा नव्हती. एकदम म्हणजे हद्दीच्या बाहेर नुकसान झालेले. 2.5-3 लाख रुपयाच्या रेंजमध्ये माझं नुकसान झालेले.
बोला.
शासनाने आम्हाला काहीतरी थोडीफार मदतची हाक गुहार द्यायला पाहिजे.
Maharashtra 24 news channel, Nandgaon.